Shivsena चा दसरा मेळावा आणि Maharashtra नवनिर्माण सेनेचा गुढीपाडवा मेळावा हा दरवर्षीचा ठरलेला कार्यक्रम. काहीही झालं तरी या दोन्ही मेळाव्यांमध्ये बदल होत नाही. फक्त आता Shivsena त फूट पडल्यापासून दोन दसरा मेळावे होतात एवढाच काय तो फरक. दरवर्षी गुढीपाडव्याला शिवाजी पार्कवर आयोजित मेळाव्यात Raj thackeray आपली तोफ डागतात. कुणाची उणीदुणी काढणं असो किंवा मग पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना नव्या दमाने लढण्यासाठी बळ देणं असो, असे सगळे कार्यक्रम या गुढीपाडवा मेळाव्याच्या निमित्ताने होत असतात. यावर्षी सुद्धा येत्या 30 मार्च रोजी राज ठाकरेंचा गुढीपाडवा मेळावा होणार आहे. परंतु या गुढीपाडवा मेळाव्यासोबतच यावेळी एका वेगळ्याच कार्यक्रमाची चर्चा रंगली आहे, ती म्हणजे बंधू मिलन कार्यक्रम. Raj thackeray आणि उद्धव ठाकरे या दोन्ही बंधूंनी एकत्र यावं हा या कार्यक्रमामागचा उद्देश. मात्र या बंधू मिलनाच्या कार्यक्रमाचा उद्देश खरंच सफल होणार का आणि Raj thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील का, याबद्दलच जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे रिद्धेश कदम. विधानसभा निवडणुकीत Maharashtra नवनिर्माण सेना आणि उबाठा गटाचा सुपडासाफ झाल्यानंतर ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशी इच्छा कार्यकर्त्यांकडून व्यक्त करण्यात आली. अनेकांनी तर आपली ही इच्छा जाहीरपणे बोलूनही दाखवली. याच अनुषंगाने सध्या एक निमंत्रण पत्रिका माध्यमांमध्ये व्हायरल होतीये. बंधू मिलन कार्यक्रम असं या पत्रिकेचं नाव. Raj thackeray आणि उद्धव ठाकरेंनी एकत्र येण्यासाठी एका व्यक्तीने गुढीपाडव्याच्या दिवशी हा बंधू मिलनाचा कार्यक्रम आयोजित केलाय. बंधू मिलन निमंत्रण, भाऊ माझा आधार, माझ्या ध्येयाचा किनारा, आयुष्याच्या प्रत्येक सुखदुःखाचा सोबती, भाऊ माझ्या जीवनाचा आधार. बंधू मिलन कार्यक्रम दिनांक 30 मार्च 2025 रोजी छत्रपती शिवाजी महाराज मैदान, मुंबई येथे सकाळी 11 वाजता स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळाजवळ घेण्याचे योजिले आहे. मराठी माणसाच्या हितासाठी एकत्र येणं ही काळाची गरज आहे, तरी आपली उपस्थिती वंदनीय असेल असं या निमंत्रण पत्रिकेत नमूद करण्यात आलंय. मोहनीश रवींद्र राऊळ या व्यक्तीने ही निमंत्रण पत्रिका बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावर ठेवली आहे. मुंबईतील मराठी सेनेने हा कार्यक्रम आयोजित केल्याचंही सांगण्यात येतंय. मात्र ठाकरे बंधूंनी एकत्र यावं ही मागणी काही नवीन नाही. काही दिवसांपूर्वी Shivsena भवनासमोर ठाकरे बंधूंनी एकत्र यावे अशा आशयाचे बॅनर्स लावण्यात आले होते. त्यानंतर एका लग्न समारंभाच्या निमित्ताने दोन्ही ठाकरे कुटुंबीय एकत्र आल्याचंही दिसलं. आता हा बंधू मिलनाचा कार्यक्रम आयोजित करून Raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांना या कार्यक्रमासाठी निमंत्रित करण्यात येणार आहे. परंतु ठाकरे बंधू खरंच या कार्यक्रमाला उपस्थित राहतील का आणि उपस्थित राहिले तरी राजकारणात एकत्र येतील का, एकत्र आल्यास एकमेकांशी जुळवून घेतील का, असे एक ना अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहेत. त्या दृष्टीने सर्वच पक्ष आपापली पक्ष संघटना वाढवण्यापासून तर पक्ष मजबूत करण्यावर भर देत आहेत.
अनेकांनी महापालिका निवडणुकांच्या दृष्टीने तयारीही सुरू केली आहे. उबाठा गटात मात्र सध्या वेगळंच चित्र आहे. विधानसभेनंतर कित्येक महत्त्वाचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उद्धव ठाकरेंना सोडून गेले. त्यामुळे साहजिकच शिवसेनेतील फुटीनंतर उरला सुरला उबाठा गट पुरता खिळखिळा झालाय. खरं तर आपल्याला Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याप्रमाणे मान आणि आदर मिळावा अशी उद्धव ठाकरेंची सुरुवातीपासूनचीच अपेक्षा. परंतु बाळासाहेबांनी आपल्या कर्तृत्वाने हा मान आणि आदर कमावला होता. त्यावेळी राज ठाकरेंमध्ये बाळासाहेबांची छवी पाहणारा मोठा वर्ग होता. मात्र बाळासाहेबांनंतर उद्धव ठाकरेंकडे वारसा हक्काने पक्षाचं नेतृत्व आलं. परंतु असं असलं तरी वडिलांचे विचार आणि हिंदुत्वावरील निष्ठा आणि त्यांच्या कर्तृत्वाचा वारसा पुढे नेण्यात उद्धव ठाकरे कमी पडले. याचं कारण म्हणजे त्यांचा वैयक्तिक अहंकार. त्यांच्या या स्वभावाला कंटाळूनच शिवसेनेचे सर्व प्रमुख नेते त्यांना सोडून गेले आणि अजूनही जात आहेत. असो, विधानसभा निवडणुकीत उबाठा गट आणि Maharashtra नवनिर्माण सेनेचा सुपडा साफ झाला. उबाठा गटाला अवघ्या 20 जागांवर समाधान मानावं लागलं तर Maharashtra नवनिर्माण सेनेची झोळी रिकामीच राहिली. त्यामुळे सध्या दोन्ही ठाकरे बंधूंच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालाय. त्यात पुढे महापालिकेच्या निवडणुका होऊ घातल्यात. याच पार्श्वभूमीवर ठाकरे बंधूंनी एकत्र यावे अशी मागणी जोर धरतीये. तुम्हाला काय वाटतं? मागचं सगळं वैर विसरून ठाकरे बंधू एकत्र येणार का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.